मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहतोय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. जे आपण काय मी व्हिडिओ पाठवील तर नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप चांगला आणि अत्यंत व्यवस्थितपणे आनंद घेचाल, हीच या चॅनेलच्या आणि व्हिडिओच्या मार्फत माझी माफक अपेक्षा. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय तो म्हणजे औरंगजेबाची कबर ही ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद या ठिकाणी ज्या पद्धतीनं ती आहे, ती पद्धतीनं जिथं आहे तिथून उकडून टाकण्याचा इशारा हा बजरंग दल असेल किंवा अखिल भारतीय हिंदू परिषद ही जे असेल त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सो त्याच्यामुळं सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आणि तणावाचा प्रश्न तो आहे, तो म्हणजे औरंगजेबाची कबर. औरंगजेबाची कबर या ठिकाणी ज्या पद्धतीनं उभी आहे ती पद्धतीत ती पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा महाराष्ट्रामध्ये जो एक प्रयत्न चाललेला आहे, तो प्रयत्न आज रात्री किंवा उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळीपर्यंत तो सफल होईल, अशी अत्यंत महत्वाची आणि अत्यंत वेगळी बातमी तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनेलला नेहमी अपडेटमध्ये राहा. बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल आहे, त्याला विसरू नका. त्या चॅनलवरचे येणारे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी छावा चित्रपट प्रदर्शित झाला, छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना कशा पद्धतीनं मारलं गेलं हे दाखवण्याचा पहिल्यांदाच प्रयत्न कोणीतरी चित्रपटातून केला गेला आणि ते सगळं लाईव्ह दाखवण्यात आलं. ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांना हाल करून मारलं, अत्यंत अनन्वय अत्याचार करून मारलं, त्या क्रूरकर्मी औरंग्याची महाराष्ट्रामध्ये कबर हवीच कशाला, त्याचं थडगं सुद्धा इथं नाही राहिलं पाहिजे, त्याचा नेस्तनाबूत करून टाका, तो महाराष्ट्रामध्ये राहिलाच नाही पाहिजे, अशी महाराष्ट्रातल्या बजरंग दल असेल किंवा अखिल भारतीय हिंदू परिषद असेल, या दोन संघटनांनी अत्यंत याची मनापासून म्हणजे गोष्टी मनावरती घेतलेल्या आहेत आणि सध्या त्यांनी सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे. मुळात मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामधलं सरकार हे हिंदुत्ववादी सरकार आहे, परंतु याच हिंदुत्ववादी सरकारकडून राज्याचे गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्या क्रूरकर्मी औरंग्याची कबर महाराष्ट्रात असताना हेच देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री आहेत, एकीकडे एका मंत्र्याला बोलायला लावायचं जो नितेश राणे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची दहशत म्हणजे जी हिंदू समाजाची किंवा हिंदू धर्म टिकला पाहिजे, हिंदू धर्माबाबत सगळीकडे प्रसारणा झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी नितेश राणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वातावरण तयार करतायत. एक वातावरण म्हणजे एक वेगळं महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाबद्दल एक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु एकीकडे त्यांचं सरकार आहे, त्यांचेच मुख्यमंत्री, त्यांचेच गृहमंत्री, इतकं बहुमत मिळाले, 232 जागा त्यांना मिळाल्या संपूर्ण महायुतीला, तर या महायुतीला एका दिवसात सुद्धा ते ती कबर वगैरे तिथनं हटवून टाकू शकतात. त्याचं काही एवढं महत्त्व घेऊ शकत नाही. परंतु याच देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी जे पोलीस फौज किंवा जो काही पोलीस फाट जो आपण म्हणतो की तिथं जी सिक्युरिटी केलेली ती अत्यंत म्हणजे तिथून मुंगी सुद्धा आत जाणार नाही अशा पद्धतीची सिक्युरिटी केलेली. आणि ज्या अर्थी सिक्युरिटी वाढलेली त्या अर्थी समजून घ्या, औरंगजेबाची कबर येत्या 8 दिवसामध्ये ती तिथं नेस्तनाबूत होऊ शकते. जशी बाबरी पाडली गेली, बाबरी तर एवढी मोठी होती, त्याच्या बाबरीच्या समोर औरंगजेब तर काहीच नाही. तो ती बाबरी मस्जिद त्या ठिकाणी पाडण्यात आली. इथे तर कुठली मस्जिद वगैरे पाडायची नाही किंवा अशा कुठल्याही प्रकारे धार्मिक तेढ निर्माण व्हायचा प्रश्नच येणार नाही, कारण औरंगजेबाला मानणारे 4-2 लोक आहेत, ते काय पूर्ण मुसलमान समाज नाही. सो त्याच्यामुळे बजरंग दल आणि अखिल भारतीय हिंदू विश्व हिंदू परिषद ज्या पद्धतीने यांनी हे सगळं एकत्र केलेले, याचाच अर्थ पुढच्या 1-2 48 तासामध्ये ती जी कबर आहे ती जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाणार आहे. त्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग करण्यात आलेलं आहे. त्यासाठी खूप मोठी फौज फाटा पोलिसांचा त्या ठिकाणी जरी असला तरी पोलिसांना एक वेगळी खुमक देण्यात आलेली आहे किंवा वेगळ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. ज्या दिवशी असं काहीतरी होईल त्या दिवशी तुम्ही अत्यंत सावध पवित्रा घ्या आणि अत्यंत सावध पवित्रा घेऊन ती कबर कशी नेस्तनाबूत होईल यासाठी प्रयत्न करा. त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या जरी पोलीस फाटा त्या ठिकाणी लावलेला असला तरी एकीकडे त्यांनी पोलिसांना सुद्धा मोकळीक दिलेली आहे. सो त्याच्यामुळे येत्या 48 तासांमध्ये त्या ठिकाणी औरंगजेबाची कबर ही नेस्तनाबूत होईल आणि त्याचा नामोनिशान या महाराष्ट्रामधून मिटवला जाईल. एवढं जरी केलं तरी छत्रपती संभाजी महाराजांना ती मानवंदना असेल. महाराजांवरती जो काही अनन्वयतेने अत्याचार केलाय, ज्या पद्धतीने मारण्यात आले, तर त्याची कबर हवीच कशाला महाराष्ट्रामध्ये? त्याचा इतिहास पुसून टाका, तो कशाला हवाय आपल्याला? संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे खूप मोठे आहेत, त्यांच्यासमोर हा कोण आहे? सो त्याच्यामुळे याचं कुठलेही महाराष्ट्रामध्ये ठेवू नका, अशीच सगळ्यांची भूमिका असणार आहे. आणि जर ती कबर पाडली गेली तर संपूर्ण महाराष्ट्रामधून तुमचं कौतुकच होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.